बघून घ्या, हा आपला घास आहे मेथी घास आणि शेळी पालनामध्ये खूप महत्त्वाचा ठरणारा मेथी घास आहे. पुढे येऊन दाखवा यांना असा, हे बघा असा मेथी घास, अर्धा एकर घास आहे आपला. हा सगळा असा कमरेच्या लेवलनी घास वाढलाय. हे बघा असा कमरेच्या लेवलनी घास वाढलाय मस्त. चला तर आपण आता शेळ्यांना घास घेऊन जाऊया. या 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 या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Pandurang Dubale या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या खिशात बाराही महिने पैसा असणारा व्यवसाय हा शेळी पालन आहे. आणि मी थोडासा डेमो दाखवतो तुम्हाला माझ्या शेळी पालनातला. शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे फक्त आठ शेळ्या आहेत आणि आठ शेळ्याचं तुम्हाला उत्पन्न सांगतो, त्यानुसार तुम्ही ठरवा. आता बघा, ही एक शेळी हिने दोन बकरं दिले, ती एक शेळी तिने दोन बकरं दिले, चार बकरं झाले. आणि बघा ही एक शेळी तिसरी ही झाली. आणि बाई चार पाच सहा शेळ्यांच्या क्वालिटी बघू शकता तुम्ही, चांगल्या आहेत. तीन तीन बकरं देतात आहेत दोन शेळ्या, एक दोन तीन चार पाच सहा. आणि बघा ही सातवी शेळी, ही सातवी शेळी. तर तुम्ही मागील व्हिडिओ बघितलं मध्ये बघितलं असेल की बा आपण पंधरा बोकड विकले होते, आठ दोन्ही सोळा, एक लाख साठ हजार रुपयाला. आता बघा आपल्या कोंबड्या मस्त भात खाते आहे आणि त्या तिथं घास असा बांधित असतो मी. शेळी पालनामध्ये खूप महत्वाचा आहे मेथी घास, कोंबड्या खातात आणि शेळ्या खातात. तर तुम्हाला सांगतो आता किती आवडीने खातात बघा कोंबड्या घास आणि ती. तुम्हाला मी सांगतो गेले सहा सात महिने, आठ महिने, नऊ महिने झाले आपण जे आठ बोकड विकले होते एक लाख एक लाख साठ हजाराला. तर त्याच्यानंतर ह्या शेळ्या पूर्ण आता ही दोन पिल्ले देणार आहे. ही शेळी गाभणच आहे. आणि बघा ह्या मुंबईमधून शेळी पालन करणारे आलते, त्यांनी बघा हा बोकड मागितला होता देण्यासाठी. चला बरं जाऊ द्या, असू द्या खाऊ तर चारा. हा अठ्ठावीस हजार रुपयाला बोकड मागितला काल. आणि बघा हा हा चोवीस हजार रुपयाला बोकड मागितला त्यांनी. बोकडाची क्वालिटी बघू शकता, एकदम भारी आहे. बघा हा चोवीस हजाराला बोकड मागितलं त्यांनी, मी काही दिला नाही. आणि हा जो बोकड होता तिन्ही बोकड मागितले. आणि बघा हा बावीस हजार रुपयाला बोकड मागितला. म्हणजे तुम्हाला एकच सांगायचंय मला की बाबा माझ्याकडे आठच शेळ्या आहेत. आणि ही पण बाबा बघू शकता तुम्ही, आता ही दोन बकरं देणार आहे एक एक दीड महिन्यात आणि ती दोन बकरं देणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एकच सांगायचं आहे की बाबा आपण आठ शेळ्यांचे पहिले बोकडं विकले एक लाख साठ हजाराला ते, आणि नंतर या बघा हे तीन बोकड राहिलेले आहेत. तुम्ही वीस वीस हजार रुपयालाच धरा, जसं काय मला द्यायचे आहे बुवा. आता तो चोवीसला मागितला, हा तेवीसला, हा बावीसला, पण मी दिले नाही, मला द्यायचे नाही, मला शेळ्या वाढवायच्या आहे. पण गृहीत धरा विकले आपण तर साठ हजार रुपये ते हे चाळीस, दोन लाख तीस ते चाळीस हजार रुपये उत्पन्न आठ शेळ्यापासून आहे. मग तुम्ही बघू शकता शेळी पालन आणि कोंबडी पालन हा एकच व्यवसाय आहे की बा जो आपल्याला बाराही महिने आपल्या खिशात पैसे राहू शकते हा व्यवसाय करून. पण आजकाल काय झालेलं आहे की बा हा व्यवसाय करून खिशात पैसे येण्यापेक्षा आपल्या खिशातलेच पैसे ह्या व्यवसायामध्ये चाललेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, अगदी कमी खर्चापासून तुम्ही शेळी पालन चालू करा. आणि मला कमेंटमध्ये जास्त अगदी विचारू नका की बा दादा या पांडुरंग दादा आफ्रिकन बोरच्या शेळ्या आहे. आता तुम्हाला खरं सांगायचं जर गेलं, मी प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. काय झालं होतं, दोन हजार एक साली मी फलटणला जाऊन निमकर सीड्समधून गोट फार्म होता त्यांचा, मी तिथून आहे ना दोन पाठी व एक बोकड खूप महाग महाग विकत आणले होते. आणि त्याच्यानंतर मी खूप मोठा गोट फार्म उभा केला होता शेळ्यांचा. अडीचशे तीनशे शेळ्या होत्या माझ्याकडे त्या काळी. आणि वस्तुती वस्तुस्थिती आहे शेळ्यांकरता, कारण की माझं स्वप्न होतं मी शेळ्या शेळ्यातूनच इतके पैसे कमवील आणि शेती घेईल. तो विषय सोडून द्या, झालं गेलं गंगेला वाहिलं, ते काही विषय नाही त्याचा. आणि आता राहिला प्रश्न, माझ्याकडे ह्या आठ शेळ्या आहेत आणि आठ शेळ्याचं मला आरामशीर घरी बसल्या तुम्ही बघितलं असेल घास कापून आणला मी, दोन अडीच लाख रुपये उत्पन्न भेटतं आणि कोंबड्याचे पण दररोज पैसे येत राहतात. त्याच्यामुळे शेळी पालन आणि कोंबडी पालन खूप छान व्यवसाय आहे. फक्त डोके लिटी लावून तुम्ही व्यवसाय करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ह्या आफ्रिकन बोर शेळ्या बघून म्हणू नका मला पण बो आफ्रिकन बोर शेळ्या करायच्या आहे. गावरान शेळीसारखी शेळी नाही कुठं. मी आपण समजा महाराष्ट्रात राहतोय, आपल्या महाराष्ट्रात पारंपरिक व्यवसाय चालत चालत आलेला आहे कोंबडी पालन आणि गावरान शेळी पालन. त्याच्यामुळं तुम्ही शेळ्या बघून थोडंसं गडबडू नका. आफ्रिकन बोरची क्वालिटी पण व्यवस्थित आहे. खूप कॉस्टली कॉस्टली बकरं विकतात. मी मुंबईमध्ये देवनार बाजारामध्ये भरपूर बोकड विकलेले आहे त्याच्या अगोदर महाग महाग. पण आता पण इथून पुढे जास्त माझं लक्ष याच्यावर राहील की बुवा गावरान शेळी कशी वाढवता वाढवता येईल आपल्याला, कारण की आफ्रिकन बोर्स बरोबर मी गावरान शेळीचं सुद्धा उत्पन्न सुरू करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजचा कसा व्हिडिओ वाटला तुम्हाला आणि याच्या अगोदर जर याच्या अगोदरचे काही प्रश्न राहिले असतील व्हिडिओमध्ये, याच्या पुढचे काही प्रश्न राहिले असतील व्हिडिओमध्ये, तर कमेंट करून मला नक्की सांगा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देईल. आणि या देखील शेळीपालनाविषयी जर कुठला व्हिडिओ बनवायचा असेल तो अगदी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.